बोला जय महाराष्ट्र. निवडणूक आल्या की त्यांच्या नवीन घोषणा असतात. दोन हजार चौदाला अच्छे दिन आएंगे, दो हजार चौदा में अच्छे दिन आएंगे, दो हजार उन्नीस में मैं चौकीदार, मैं चौकीदार, और अब क्या मेरा परिवार. इस देश के एक सौ चालीस या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेचा परिवार कोणत्या हालापेष्टा भोगतोय हे मोदींना माहीत आहे. खरं म्हणजे कालच आम्ही त्यांना प्रश्न विचारला, तुमच्या परिवारामध्ये मणिपूर मणिपूर येत नाही का तुमच्या परिवारामध्ये? मणिपूर जळत आहे, मणिपूरमधले अनेक कुटुंब रस्त्यावर आहेत, मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते, मणिपूरमध्ये लोकांना रस्त्यावरती मारलं जात आहे. हा मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरवापसीसाठी आपण दोन हजार चौदा दो दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेला आपण आश्वासनं दिली, पंडितों की घर वापसी होगी. लाखो काश्मीरी पंडित हे तुमच्या परिवारात येत नाहीत. तुमचा परिवार हा मुठभर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार आहे, ठेकेदारांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. अशा गोंडस नावाखाली तुम्ही लोकांना जर फसवू पाहत असाल तर ह्या वेळेला ह्या तुमच्या परिवारवादी जाहिरातीला, प्रसिद्धीला या देशातली जनता भू म्हणजे या भूलथापांना जनता फशी पडणार नाही, हे मी स्पष्ट सांगतो. या देशामध्ये असंख्य लाखो परिवार हे तुम्ही फेकलेला पाच किलो अन्नावर जगतायत, भिकारी केलाय तुम्ही त्यांना. हा तुमचा परिवार ऐंशी कोटी जनतेला रोजगार तुम्ही देऊ शकला नाही तुमच्या परिवाराला. दोन कोटी वर्षाला तुम्ही रोजगार देणार होता, हा तुमच्या परिवाराला अजूनही ते बेरोजगार आहेत. त्या बदल्यात तुम्ही ऐंशी कोटी जनतेला पाच कोटी पाच किलो धान्य हे भिकाऱ्यासारखं फुकट देताय. हा तुमचा परिवार. आपल्या परिवाराला जो गरीब आहे त्याला अधिक गरीब करायचं, त्याला तुमच्याकडे दारात भीक मागायला लावायचं, हा तुमचा परिवार. त्याच्यामुळे ह्या वेळेला तुमची ही जनता जी ह्या देशाची एकशे चाळीस कोटी ही अजिबात फसणार नाही.
सर, प्रधानमंत्री का बयान आया, एक सौ चालीस करोड़ जो देश के लोग हैं वो मेरा परिवार।
एक सौ चालीस करोड़ इस देश की जनता है, वो आपका परिवार नहीं है. आपका परिवार बहुत अलग है. आपका परिवार है जिसको आपने इस देश का पब्लिक सेक्टर बेचा है, एयरपोर्ट बेचा है, एल I C बेचा है. हाँ, पूरे देश से, साले चाहे महाराष्ट्र हो चाहे मध्य प्रदेश हो, जो विधायक और सांसदों को खरीदा है आपने पचास पचास खोके देकर, वो आपका परिवार. अगर आपका परिवार जो है वो होता तो आपके परिवार में मणिपुर की जनता क्यों नहीं? क्या मणिपुर आपके परिवार का हिस्सा नहीं? जहां लगभग दो साल से जिस तरह से हिंसा है, हत्या है, महिलाओं पर अत्याचार हो रहा है, क्या मणिपुर आपके परिवार में नहीं है? कश्मीरी पंडित आज भी अपने घर से दूर है, हाँ, कैंपों में रहते हैं, लाखों परिवार, उनकी घर वापसी की बात आपने की थी. क्या वो कश्मीरी पंडित आपके परिवार का हिस्सा अब तक नहीं है? तो आप कौन से परिवार की बात कर रहे हो? लाखों करोड़ों बेरोजगार आज भी आस लगाए बैठे हैं कि जिसको आपने कहा था कि आप मेरे परिवार के लोग हैं और मैं अपने परिवार के बेरोजगारों को हर साल दो करोड़ लोगों को रोजगार दूंगा, वो आज भी बेरोजगार है. क्या वो आपके परिवार का हिस्सा नहीं है? तो रोजगार आपको किसने दिया है? आपके लोगों को दिया जो आपका अलग से परिवार बना है. हाँ, ये परिवारवाद की जो झूठी दलीलें हैं उसके ऊपर आप जनता विश्वास नहीं रखें. आपका परिवार क्या है और आपके परिवार में कौन कौन लोग हैं, जैसे धनिक है, सेठ लोग हैं, वो आपका परिवार है. हाँ, जो आपने सांसद विधायक खरीदे हैं पचास पचास करोड़ देकर, वो आपका परिवार है. जो आपके लिए झूठे काम कर रहे हैं, हाँ, वो आपके अंधभक्त है, वो आपका परिवार है. हम आपके परिवार में नहीं है. एक सौ चालीस करोड़ जनता की अगर बात करते हैं तो एक सौ चालीस में हम भी हैं, लेकिन हम आपके परिवार के सदस्य नहीं है. आजचा सामना वाचलाय? आजचा सामनाचा अग्रलेख वाचा. आजचा सामनाचा अग्रलेख आपण जर वाचला असता तर आपण मला योग्य प्रश्न विचारला असता. आजच्या सामनामध्ये आम्ही नितीन गडकरींना का डावललंय ते स्पष्ट केलं. नितीन गडकरी हे एक परखड स्पष्ट वक्ते असे नेते आहेत. नितीन गडकरी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असल्यामुळे ते गुलामी पत्करणार नाहीत दिल्लीची, असा त्यांचा स्वभाव आहे. आम्ही त्यांना ओळखतो. अनेकदा त्यांचे आमचे मतभेद झाले असतील, पण आम्ही त्यांच्याबरोबर जवळून काम केलेलं आहे. नितीन गडकरी हे विकासाला महत्त्व देतात, ढोंगबाजी आणि फसवणुकीला महत्त्व देत नाहीत. आज आपल्या देशात जो विकास दिसतो आहे त्यातला सगळ्यात मोठं योगदान हे नितीन गडकरी सांभाळत असलेल्या मंत्रालयांचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, इतर बाबी. अशा व्यक्तीला भविष्यामध्ये दिल्लीमध्ये जर पुन्हा संधी मिळाली तर दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही. भारतीय जनता पक्ष दोनशे वीस दोनशे पंचवीसच्या पुढे जागा जिंकणार नाही. अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी पुढे केलं त्यावेळेला नितीन गडकरी हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे. चार दिवसापूर्वीच गडकरी स्पष्टपणे बोलले होते, या देशातला शेतकरी, मजूर आणि कष्टकरी दुःखी आहे, तो समाधानी नाही. एखाद्या मंत्र्याची असं स्पष्ट बोलण्याची हिंमत आज आहे का? नाही. गडकरी व्यासपीठावर सुद्धा स्वाभिमानानं ताटकणानं उभे असतात. राजनाथ सिंग यांच्यासारखा हार गळ्यात घात घालायचा, अमित शहाने डोळे वटारला की मग लांब व्हायचं, हे उद्योग गडकरीने केल्याचं आम्ही पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे या महाराष्ट्राचा मराठी बाणा जपणाऱ्या या नेत्याला अपमानित करायचं, डावलायचं आणि आपल्या पायाशी आणायचं, असा प्रकारचं हे षडयंत्र आहे. एवढंच मी सांगू शकतो. शेवटी कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही हा त्या पक्षाचा अंतर्गत विषय असतो. कुछ लोग इस देश में आज भी है जो खुलकर बात करते हैं, जिसमें नितिन गडकरी है. नितिन गडकरी के साथ हमारे ज़रूर कुछ मतभेद हुए होंगे उस वक्त, लेकिन हम उनको मानते हैं. उनके विकास का जो विजन है, डेवलपमेंट का, उसको हम मानते हैं. आज भी जो विकास की बातें प्रधानमंत्री जी करते हैं उसमें से ज़्यादा से ज़्यादा विकास इस देश में गडकरी जी जिस मंत्रालय का प्रभार संभालते हैं उससे हुआ है, उस मंत्रालय से हुआ है. गडकरी जी ऐसे नेता है तो झुकते नहीं, किसी के सामने डर कर गुलामी स्वीकारते नहीं, ऐसा नेता है. महाराष्ट्र का कद्दावर नेता है. छत्रपति शिवाजी महाराज का उनके ऊपर बहुत प्रभाव है, हमेशा वो बोलते हैं. तो स्वाभिमान से जीने वाला नेता है, तो उनको अपने पैरों में शरण लाने के लिए लगता है कि उनको ये दिखाया है कि हम आपका भविष्य तय करेंगे. लेकिन मुझे नहीं लगता गडकरी झुकेंगे या डरेंगे. हे पहा की कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे आणि जिंकलेल्या जागांवरती चर्चा करायची नाही हे जागा वाटपातलं सूत्र आहे. आपण जे म्हणता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, नक्कीच आम्ही त्यांचा विषय राज्यसभेसाठी घेतला होता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आपण सगळ्यांनी मिळून राज्यसभेवर पाठवावं आणि एक आदर्श निर्माण करावा, ही शिवसेनेची भूमिका तेव्हा होती आणि आजही आहे. पण कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचा अद्याप छत्रपती शाहू महाराजांशी लोकसभा लढण्यासंदर्भात चर्चा झालेली नाही. तर काँग्रेसने काय सांगितलं मला माहीत नाही की शिवसेनेची जागा असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांशी चर्चा करावी असं आम्हाला सुचवलं आहे. पण आता आम्हाला छत्रपतींना विचारावं लागेल, त्यांना विनंती करावी लागेल की ती जागा शिवसेनेची असल्यामुळे ते मशाल या चिन्हावर लढण्यास त्यांची मान्यता आहे का? कारण छत्रपतींनी स्वतः अशा रिंगणात उतरावं की नाही याच्यावरती लोकांचे काही वेगळे वेगळे मतप्रवाह आहेत. आम्ही छत्रपतींना मानतो, त्यांच्या विचारधारेला मानतो. शाहूजींच्या कोल्हापुरात त्यांना प्रचंड मान आहे, महाराष्ट्रात त्यांना मान आहे. त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. जागा शिवसेनेकडे आहे, त्याच्यामुळे त्यांनी आता निर्णय घ्यायचा आहे की ते शिवसेनेचे उमेदवार होणार असतील तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ. ती जागा काँग्रेसची किंवा अन्य कुठल्या पक्षाची याच्यावर चर्चा नाही. विद्यमान जागा शिवसेनेची आहे. सातत्यानं तीस वर्ष आम्ही ती जागा लढतोय, तीस वर्ष. आणि त्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला मतदान करणारा, शिवसेनेला मानणारा साधारण तीन ते साडेतीन लाख मतदार आहे. आमच्यावरती दबाव आहे की ती जागा शिवसेनेकडून सुटली जाऊ नये. छत्रपतींचं नाव मी आज ऐकतोय, छत्रपतींशी आमची अद्याप चर्चा झालेली नाही. कदाचित मी स्वतः जाऊन कोल्हापुरात त्यांच्याशी चर्चा करेन. जर छत्रपतींनी हाती मशाल धरली तर आम्हाला आनंदच आहे, महाराष्ट्र उजळून निघेल. महुया म्हणताय का तुम्ही? नाही, आमच्यात काही भांडण नाही. प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा आमच्या चर्चेत असतात ना. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत हे प्रकाश आंबेडकरजी नाही माहीत आहे.
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चर्चा होते, मतभेद कसं? एखाद्या जागेवर आग्रह त्यांचाही असतो, आपलाही असतो, कार्यकर्त्यांचा दबाव असतो. एखाद्या जागेवर काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा बहुजन वंचित आघाडी यांनी जर एखादी मागणी केली असेल त्याच्यावर नक्की चर्चा होते. आता प्रकाश आंबेडकरांकडून एक यादी आलेली आहे ना, त्यात त्यांनी म्हणताय की आमची इच्छा आहे या जागेवर आम्ही काही काम केलंय, चर्चा होणार त्याच्यावर, चर्चा सुरू आहे. <clears throat> उद्या प्रकाश आंबेडकरजी, जे बाळासाहेब आंबेडकर, माननीय शरद पवार, shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे हे बसून चर्चा करणार आहेत उद्या. आणि अशा प्रकारे कोणतीही जी भूमिका आहे की ज्याच्यामुळे या संविधानाच्या शत्रूंना, जे देशाचे शत्रू आहेत भारतीय जनता पक्षाचे लोक, त्यांना मदत होईल अशी कोणती भूमिका आंबेडकर घेणार नाहीत किंवा आम्ही ते घेणारच नाही. महाराष्ट्र में उनको आना ही पड़ेगा. सबसे ज़्यादा खतरा उनको महाराष्ट्र और बिहार से और पश्चिम बंगाल से है, दक्षिण के राज्यों से है. यही सात राज्य, आठ राज्य जो है मोदी शाह की सत्ता को उलटफेर कर देंगे. हिम्मत कैसी होती है एस बी आई की? एस बी आई ये कोई भारतीय जनता पार्टी की बैंक है क्या? सुप्रीम कोर्ट ने एक जवाब मांगा है, कुछ बात कही है कि आदेश दिया है कि तीस दिनों में जिसने जिसने इलेक्ट्रल बॉन्ड खरीदे हैं उसकी लिस्ट आप जनता के लिए जारी करो. सीधा सा ये स्वभाव, in the interest of public, in the interest of nation, ये सुप्रीम कोर्ट ने कहा है. राष्ट्रहित के लिए कहा है और जनता हित के लिए कहा है. जनता को ये जानने का पूरा अधिकार है कि बीजेपी के खाते में सात हजार करोड़ का माल किसने डाला है, यह हमको जानने का अधिकार है. लेकिन अब बैंक ऑफ इंडिया पर कोई दबाव डाल रहा है बाहर से कि ये लिस्ट जारी मत करो, हम संकट में आ जाएंगे. और ये बैंक ऑफ इंडिया तोते जैसे बोल रहे हैं, कौन है ये लोग? सुप्रीम कोर्ट का आदेश है. डर, आपको डर किस बात का है? ये कौन लोग है जिसने सात हजार करोड़ आपके बैंकों में डाला है? हमको तो कोई सात सौ रुपया नहीं दे रहा, हमको तो जेल में डालते हैं ये लोग, ई डी वाले, दो हजार रुपये के लिए, पाँच हजार रुपये के लिए. अब ये मनी लॉन्ड्रिंग का केस है पूरा, जिसके ऊपर ई डी के छापे पड़े थे. ऐसे लगभग तीन सौ पचास कंपनी है, वो तीन सौ पचास कंपनी ने भारतीय जनता पार्टी के बैंक खाते में हजारों करोड़ डाला है. क्या ये मनी लॉन्ड्रिंग नहीं है? कहाँ ई डी सो गई क्या?